ग्राहकांनी दिलेल्या भरभरून प्रतिसादानंतर सोलापुरातील चष्मावाल्याच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहकांसाठी खास ऑफर. कोणताही चष्मा खरेदी करा आणि मिळवा एक आकर्षक भेटवस्तू. ही ऑफर फक्त शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत उपलब्ध. आमचा पत्ता चष्मावाला, लष्कर चौक, सोलापूर. संपर्क nine eight nine zero seven six four zero two zero. Christian धर्मियांसाठी ख्रिसमस हा फार महत्त्वाचा आणि मोठा सण असतो. ख्रिसमसला नाताळ म्हणून सुद्धा ओळखण्यात येतं. जगभरात ख्रिसमस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. ख्रिसमस म्हणजेच नाताळ हा सण ख्रिस्ती धर्मियांसाठी खूप महत्त्वाचा सण आहे. दरवर्षी पंचवीस डिसेंबरला नाताळ सण साजरा करण्यात येतो. पंचवीस डिसेंबर हा दिवस येशू ख्रिस्त यांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. येशू ख्रिस्त यांचा जन्म बेथलेहेम शहरात झाला. ख्रिसमस आणि येणाऱ्या नवीन वर्षामुळे सर्वत्र एक वेगळेच वातावरण पाहायला मिळते. पंचवीस डिसेंबर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्म झाला. या दिवशी सर्वत्र रोषणाई केल्याचं पाहायला मिळतं. हा सण जवळ येताच सर्वत्र एक वेगळाच आनंद आणि जल्लोष पाहायला मिळतो. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील ख्रिश्चन बांधवांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. ठिकठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली असून ख्रिश्चन बांधव पंचवीस डिसेंबरची आतुरतेने वाट पाहत आहेत. सोलापुरातील दि फर्स्ट चर्चच्या स्थापनेला एकशे साठ वर्ष पूर्ण झाले असून त्यानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नाताळ सणानिमित्त दि फर्स्ट चर्च विद्युत रोषणाईने न्हाऊन निघाला आहे. नाताळ सणानिमित्त दहा दिवसांचा भरगच्च कार्यक्रम असून यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. विशेषतः ख्रिश्चन धर्मातील तरुणाई नाताळ सण साजरा करण्यासाठी सक्रिय झाली असून सांस्कृतिक कार्यक्रमांचा सराव सुरू आहे. दि फर्स्ट चर्चचे इन्चार्ज तथा धर्मगुरू विकास रणशिंगे आणि कार्यक्रम समितीचे अध्यक्ष दीपक डोलारे यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कार्यक्रमांचं नियोजन करण्यात येत आहे. सायमन डोलारे, सॅम्युअल चांदणे, स्वप्निता गायकवाड, प्रशंसा अडसुळे, जॉय डोलारे, संकल्प फरड, गौरव गायकवाड आदी तरुण कलाकार समूह गीते आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा सराव करताना दिसत आहेत. तर दि फर्स्ट चर्चच्या आवारात येशू ख्रिस्त जन्माचा प्रसंग दृश्यरूपात आकर्षकपणे मांडण्यात आला असून तो नागरिकांना पाहायला मिळणार आहे. याप्रसंगी कार्यक्रम समितीचे अध्यक्ष दीपक डोलारे यांनी ख्रिसमस सण आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांबद्दल अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी दीपक डोलारे, दि फर्स्ट चर्च सोलापूर या चर्चचा प्रोग्राम समिती चेअरमन मी आहे आणि आमच्या the first church Solapur priest in-charge Vikas Ransinge पाळकसाहेब त्यांच्या अंतर्गत the first church standing committee यांच्या अंतर्गत आम्ही अ, ख्रिसमसच्या सोहळ्यानिमित्त अ, दहा दिवसांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, चोवीस ते एक तारखेपर्यंत. आणि यामध्ये सर्व शहरवासियांनी सहभाग घ्यावा, आनंद घ्यावा आणि आम्हाला उपकृत करावी ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे. सर्व आबालवृद्ध यामध्ये सामील होतात. विशेष करून आपल्या दि फर्स्ट चर्च सोलापूरच्या वतीने पंचवीस डिसेंबर रोजी मोठी अ, शोभायात्रा काढण्यात येते. त्यामध्ये सर्व लहान थोर सामील होतात आणि सर्व अ, आनंदाने त्या ठिकाणी अ, येशू बापाची अ, त्या ठिकाणी गाणी गातात आणि सर्व शहरवासियांना येशूच्या जन्माचं महत्त्व पटवून सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर यामध्ये संपूर्ण या कार्यक्रमाचं संचालन आणि नेतृत्व दि फर्स्ट चर्चचे in-charge priest in-charge reverend Vikas Ransinge साहेब हे करत असतात आणि मी त्यांच्या वतीने आपणा सर्वांना अ, नाताळ व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना हा नाताळ आणि नवीन वर्ष सुखाचे, समाधानाचे आणि आयुष्य आशीर्वादाचे जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you.
Christmas सणानिमित्त होणाऱ्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी सेक्रेटरी संतोष फरड, गॅब्रियल स्वामी, विश्वास एडके परिश्रम घेत आहेत. ख्रिसमस सणानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या दहा दिवसांच्या कार्यक्रमात अमोल काशीद, नलिनी कलबुर्गी, जीवन एडके, अरुणा बंदेलू, शोभा पडाळे, सुशील गायकवाड, प्रीती ढावणे, प्रवीण झोंबाडे, पुष्पराज चांदणे, अविनाश आखाडे, विल्यम ससाणे, किरण कुमार इरनाळे, सुनील जाधव, उषा अडसुळे, सारा मोरे, राजेश काशीद, सौरभ गायकवाड आणि उषा उमाप यांचे मार्गदर्शन मिळत आहे. नाताळ सणानिमित्त घरोघरी केरोल सिंगिंग आणि पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता ख्रिसमस रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.